आनंद टॉकीजसमोरील तो जीवघेणा खड्डा तातडीने बुजवा, लोकहित मंचची महापालिका आयुक्तांकडे मागणी. सांगली शहरातील मुख्य बाजारपेठ आणि अत्यंत वर्दळीचा रस्ता असलेल्या मारुती रोडवरील आनंद टॉकीज परिसरात रस्त्याच्या मधोमध पडलेला मोठा खड्डा सध्या वाहनधारकांसाठी डेथ ट्रॅप, मृत्यूचा सापळा ठरत आहे. हा खड्डा तातडीने न बुजवल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता असून महापालिकेने याकडे दुर्लक्ष करू नये, अशी आक्रमक मागणी लोकहित मंच संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. अपघाताचे निमंत्रण. अपघाताचे निमंत्रण आणि वाहतूक कोंडी. मारुती रोड हा शहरातील प्रमुख व्यापारी मार्ग असल्याने येथे 24 तास वाहनांची ये-जा असते. रस्त्याच्या अगदी मधोमध असलेल्या या खोल खड्ड्यामुळे बगदाद वाहनधारकांना कसरत करावी लागत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी हा खड्डा लक्षात येत नसल्याने अनेक दुचाकीस्वार पडून जखमी होण्याचे प्रकार घडत आहेत. खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात वाहनधारकांमध्ये संभ्रम निर्माण होऊन मोठी वाहतूक कोंडी देखील होत आहे. प्रशासनाला निर्वाणीचा इशारा. सध्याची गंभीर परिस्थिती पाहता कोणताही मोठा मोठा अनर्थ घडण्यापूर्वी संबंधित विभागाने या खड्ड्याचे तत्काळ डांबरीकरण करून रस्ता पूर्ववत करावा, अशी मागणी लोकहित मंचने केली आहे. प्रशासनाने या तक्रारीची गांभीर्याने दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. सांगलीच्या शांत गल्लीबोळांत भीतीची सावली नसावी. नशा आणि गुन्हेगारीची जळमटे आता पुसावी. पुन्हा तोच विश्वास आणि माणुसकी जागवून आपले शहर भयमुक्त आणि समृद्ध व्हावे, हीच आमची भावना आहे. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. Reporter Pramod Chinke. News source Samyak Maharashtra news. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.